इंगळगीच्या श्रेया फताटे हिची स्केटिंगमधील दैदिप्यमान यशाबद्दल पुणे येथे प्राईड ऑफ महाराष्ट्र पुरस्काराने सन्मान. अवघ्या 10 वर्षाची श्रेया सिद्धेश्वर फताटे हिची स्केटिंगमधील दैदिप्यमान यशाबद्दल प्राईड ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार देऊन तिचा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन 16 डिसेंबर 2023 रोजी पुण्यात सत्कार करण्यात आला. तसेच तिच्या या यशाबद्दल महाराष्ट्र राज्य गिनीज बुकमध्ये नोंद करण्यात आली आहे. श्रेया सिद्धेश्वर फताटे हिचे मूळ गाव दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी असून ती कैलासवासी लिंबण्णा वीरभद्र फताटे यांची नात व सिद्धेश्वर व रोहिणी फताटे यांची कन्या आहे. ती पुण्यातील माळुंगी येथील दी द्वारका स्कूल मध्ये इयत्ता पाचवीत शिकत आहे. वयाच्या पाचव्या वर्षापासून ती स्केटिंगचे शिक्षण घेत आहे. आतापर्यंत तिने तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर घवघवीत यश मिळवून अनेक पारितोषिके मिळवली आहेत. तिला आतापर्यंत 15 gold medal, 8 silver medal, bronze medal मिळाले आहेत. तिला स्केटिंगचे मार्गदर्शन मनोज पवार यांनी केले आहे. तिने खेळासोबत अभ्यास व अभ्यासेतर उपक्रमामध्ये देखील प्रावीण्य मिळवले आहे. स्केटिंग स्पर्धेच्या माध्यमातून तिने भारताचे व इंगळगी गावाचे नावलौकिक देश व विदेशात वाढवावे अशी तीव्र इच्छा इंगळगी ग्रामस्थ व तिचे काका सोमनाथ फताटे यांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.